Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज. धुळे शहरातील राजकारणात एक नवं नाव चर्चेत येत आहे. नगरपालिका वॉर्ड क्रमांक 13मधील अंबिकानगर, माणिकनगर आणि बाळापूर परिसरात कोणतंही अधिकृत पद नसतानाही विकास कामं करून दाखवणारे दिलीप आप्पा साळवे हे नाव आज जनतेच्या मनात ठामपणे रुजत आहे. धुळे महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 13मध्ये अनेक वर्षांपासून रस्ते, पथदिवे आणि गटारांच्या समस्यांमुळे नागरिक त्रस्त होते. मात्र कोणत्याही राजकीय पदावर नसतानाही दिलीप आप्पा साळवे यांनी स्वखर्चातून तसंच पाठपुराव्याच्या जोरावर या परिसरातील अनेक प्रश्न मार्गी लावले. सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112च्या पथकानं या भागातील कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. नागरिकांना हा प्रश्न विचारला असता ही कामं निवडून आलेल्या नगरसेवकांनी केली आहेत का, यावर नागरिकांनी स्पष्टपणे सांगितलंय की ही सर्व कामं दिलीप आप्पा साळवे यांनी कोणतंही पद नसताना करून दिली.
भरपूर जणांना आम्ही सांगितलं की इथे काही असं बस सोयी सुविधा नाही आहे. मग आम्ही सगळ्यांनी मिळून सण आप्पांकडे गेलो, दिलीप आप्पा साळवे यांच्याकडे गेलो आणि आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की इथे आम्हाला अशी सुविधा पाहिजे नाही. त्यासाठी त्या म्हणजे सगळ्याच इथल्या लोकांनी प्रयत्न केला. आम्ही गेलो आणि ते पण इथं येऊन गेले आणि बघून गेले.
प्रयत्न केला, येऊन गेले, बघून गेले स्वतःहून.
ते 2-3 वेळेस येऊन गेले ते.
2-3 वेळा आले आप्पा.
आणि मग हे त्यांनी काम सुरुवात केली. कुठल्याही पदावरती
कोणत्याही पदावर नसतात.
कुठल्याही पदावर नाही होते आप्पा, तरी सुद्धा आमचं ऐकून त्यांनी एवढी सुविधा करून दिली.
नसताना
दिलीप आप्पा त्यांनी साहेबांनी आमचं एवढं सुविधा करून दिली. रोडाचं काम केलं. इतक्या दिवसापासून कोणीच करत नव्हतं दादा, पण साहेबांनी, दिलीप आप्पा साहेबांनी करून दिलं. आणि पथदिवे पण नाही, पाण्याची सोय नाही, काय नाही. एवढे 5-6 वर्षापासून आम्ही इथं राहते, पण कोणीच आमच्याकडे बघितलं नाही.
कोणीच आमच्याकडे बघितलं नाही, पण यांनी आम्हाला रस्ता करून दिला, लाईट लावून दिले.
पण त्यांनी रस्ता करून दिला, लाईट लावून दिली त्यांनी.
किती वर्ष झाले तुम्हाला या ठिकाणी राहायला?
6 वर्ष झाले आता येऊन सनी, कोणी आलं नाही इथं दादा.
बस 6 वर्षापासून कोणी नगरसेवक या परिसरात आला नाही का?
कोणीच आलं नाही, फक्त मतदान पुरता येतात, त्याच्यानंतर कोणीच येत नाही.
मतदान पुरतं येतं सांगून देतात, त्याच्यानंतर कोणी येत नाही.
मग
आम्हाला लाईट लावून दिले, लाईट सुद्धा नव्हते, साप निघायचे ते, सगळी सुविधा नाहीये.
पण लाईट नाही होत, साप निघायचे, पाण्याची सुविधा नाही आहे. परत येऊन जायचे, काहीच करायचे नाही.
येऊन जायचे पण काहीच करायचे नाही इथं.
पण आप्पासाहेबांनी केलं आमचं एवढं, आमच्याकडे बघून करून देत आहे.
आप्पा कोणत्या पदावर असताना बी आम्हाला या रोडची सोय करून दिली.
कोणत्या पदावर नाही आहे ते,
यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहे.
आभारी आहोत.
आमचे पण आमचे हाल व्हायचे, माणसांचे हाल व्हायचे.
हाल व्हायचे, माणसांचे हाल व्हायचे दादा.
त्यांनी लाईटाचं सुद्धा काम करून दिलेलं आहे.
काम करून दिलं, रोडाचं करून दिलं.
आता प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टी दिलीप आप्पा साळवे यांना उमेदवारी देणार का आणि जनतेच्या मनातले नेते प्रत्यक्षात नगरसेवक म्हणून निवडून येणार का, याची उत्तरं येणारा काळच देईल.
ते
दिलीप आप्पा साळवे यांनी आम्हाला लय सहकार्याची भावना केली आहे. यांनी काही पद असताना, काही काही नसताना यांनी आम्हाला रोडची सोय करून दिली, लाईटांची सोय करून दिली आहे. यांनी आम्हाला लाईटची सोय केली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. आता रोडचं बी काम चालू करताय दिलीप आप्पा साळवे. असे नेता आम्हाला नगरसेवक म्हणून आम्हाला निवडून देणे हे यांना अशा माणसांनी चांगलं कामं करताय. यांना बहुमताने विजय करा, यांना नगरपालिकेला बसवायला पाहिजे. अशा लोकांना एकदम व्यवस्थित व्हायला पाहिजे यांचं कामं आणि यांना निवडून द्यावं माझी इच्छा आहे. आमचा पुरा बाळापूर शिवार यांना निवडून द्यायला पाहिजे असं माझी इच्छा आहे. हे लोक कामाचे लोक आहे, यांनी आपल्याला सहकार्य केलेले आहे. हे माझे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मात्र काम करणाऱ्या व्यक्तीला निवडून देऊ हे जनतेचं आश्वासन कितपत खरं ठरतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जावेद पिंजारी, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, धुळे.